नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचं परत एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता 10वीची जी आपली बोर्ड परीक्षा आहे 1-2 दिवसांवर आलेली आहे आणि तुम्ही सगळी नक्कीच महत्त्वाच्या प्रश्नांची तयारी करत असणार. त्या दृष्टीनं मराठी विषयाचं जो आपली प्रथम भाषा आहे मराठी विषय, तर त्याच्यासाठी शब्दसमूहाबद्दल एक शब्द लिहा असा एक प्रश्न आपल्याला असतो. तर त्या शब्दसमूहामधले काही महत्त्वाचे शब्दसमूह मी तुमच्यासाठी बाजूला काढलेले आहेत, जेणेकरून परीक्षेला जाता जाता जर हा का व्हिडिओ बघितला तुम्ही तर तुम्हाला त्याच्यातला नक्की फायदा होईल आणि याच्यापैकीच दोन जे शब्दसमूहाबद्दल शब्द आहेत ते येतील अशी मला खात्री वाटते. त्यामुळे नक्की हा व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला याचा नक्की फायदा होईल आणि त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा, चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, कारण बोर्ड परीक्षेच्या शेवटच्या पेपरपर्यंत आपण तुम्हाला महत्त्वाचे व्हिडिओ देत राहणार आहोत. ओके, चला तर सुरू करूया. शब्दसमूहाबद्दल एक शब्द लिहा असा प्रश्न असतो. पसरवलेली खोटी बातमी. बघा, एखादी खोटी बातमी पसरवली जाते त्याला शब्द काय आहे? अफवा. अफवा म्हणजे काय? एखादी खोटी बातमी जर पसरवली तर त्याला काय म्हणायचं? अफवा म्हणायचं. ज्याला मरण नाही असा, ज्याला मरण नाही असा अमर. समाजाची सेवा करणारा, जो समाजाची सेवा करतो त्याला समाजसेवक असं म्हणतात. एकच शब्द लिहायचा, समाजसेवक. संपादन करणारा संपादक. जसं एखादं वर्तमानपत्र असतं त्याच्यामध्ये विविध लेख असतात, तर ते सगळे लेख एकत्र करणारा, संपादन करणारा संपादक. सगळ्या विषयाचे ज्ञान असलेले किंवा ज्ञान असलेला असं म्हटलं तरी चालतंय. सर्वज्ञ. सर्वज्ञ हा शब्द बऱ्याचदा विसरू शकतो, त्यामुळे व्यवस्थित लक्षात ठेवा. सगळ्या विषयाचे ज्ञान असलेला सर्वज्ञ. व्यर्थ बडबडणारा वाचाळ. वाचाळ म्हणजे काय? विनाकारण नुसतं काही त्याला अर्थ नाही अशा प्रकारे नुसता बडबडत राहणारा, व्यर्थ बडबडणारा, अर्थहीन, ज्याला अर्थ नाही अशी सतत बडबड करणारा वाचाळ. चला, जो चल नाही तो चल. चल म्हणजे थोडासा गतिमान. जो चल नाही तो अचल, किंवा विचलित होत नाही अशा अर्थाने त्याचा अर्थ अचल. आता बघा, जेवल्यानंतर दुपारी डाव्या कुशीवर पडून घेतलेली विश्रांती. जेवल्यानंतर दुपारी आपण जी छोटीशी अर्ध्या पाऊण तासाची जी विश्रांती घेतो त्याला काय म्हटलं जातं? तर वामकुक्षी. हा शब्द लक्षात ठेवा, हा पण शब्द बऱ्याच जणांचा विसरतो किंवा आठवत नाही ऐन वेळेला. वामकुक्षी. आता त्याच्यानंतर बघा, एखादी गोष्ट हृदयाला भिडते तर त्याला काय म्हणतो आपण? हृदयस्पर्शी. जसं की हृदयस्पर्शी कविता असते, हृदयस्पर्शी कथा असते.
त्यानंतर बघा, पाहण्यासाठी जमलेले लोक, प्रेक्षक. मग नाटक पाहण्यासाठी असतील, चित्रपट पाहण्यासाठी असतील, तर पाहण्यासाठी तो एखादा कार्यक्रम पाहण्यासाठी जमलेले लोक आहेत त्यांना काय म्हणतात? प्रेक्षक म्हणतात. शोध लावणारा अतिशय सोपा आहे, संशोधक. जो एखादाच नवीन गोष्ट शोधून काढतो, भले ती विज्ञानातली असेल किंवा इतर कोणत्याही विषयातली असेल, तर तो त्या विषयातला काय झाला? संशोधक झाला. केलेले उपकार जाणणारा कृतज्ञ, ज्ञ शब्द वापरलाय, कृतज्ञ. आता केलेले उपकार विसरणारा, जाणणाराच्या ऐवजी समजा काय असेल, विसरणारा असं जर असेल तर लक्षात ठेवा कृतघ्न, म्हणून मी तो वेगळा ऍड केलेला नाहीये, तर कृतघ्न, घला न, घला न, कृतघ्न, न जाणणारा किंवा विसरणारा, आणि केलेले उपकार जाणणारा काय? कृतज्ञ. दोन्हीतला फरक लक्षात ठेवा, बऱ्याचदा कुठलंही एक विचार तर मुलांचं कन्फ्युजन होतं. कानांना कर्कश वाटणारा कर्णकटू. कर्णकटू म्हणजे कानाला कर्कश, जसं डॉल्बीचा आवाज असतात कार्यक्रमाच्या वेळी वगैरे, तर ते कानांना कर्कश वाटतात म्हणजे कर्णकटू. आता बघा, टाळता न येण्यासारखे, एखादी गोष्ट टाळता येत नाही म्हणजे ती अटळ आहे, ती करावीच लागेल, अटळ. तीन रस्ते जिथे एकटवतात ती जागा, तर त्याला काय म्हणायचं? तिठा. काय म्हणायचं? तिठा. देव नाही असे मानणारा नास्तिक. तर देव मानणाऱ्याला आपण काय म्हणतो? आस्तिक. आस्तिक आणि नास्तिक. देव मानणारा आस्तिक आणि देव न मानणारा नास्तिक. शत्रूकडील बातमी काढून आणणारा कोण? तर याला ते वेगळ्या पद्धतीनं फॉन्ट करणं, त्याचा कलर बदलणं शक्य झालं नाही तिथे. शत्रूकडील बातमी काढून आणणारा कोण असतो? हेर असतो. हेर, गुप्तहेर अशा अर्थानं वापरतात, पण सध्या लक्षात ठेवा मराठीमध्ये शत्रूकडील बातमी काढून आणणारा हेर. मोजके बोलणारा, काही लोक तेवढंच मोजकं बोलतात, त्यांना फार बडबडायची सवय नसते, तर त्यांच्यासाठी शब्द कोणता आहे? मितभाषी. मितभाषी, मोजके बोलणारा मितभाषी, शला वेलांटी हवी होती, मितभाषी. तर तुमच्यापैकी मितभाषी कोण आहे जरा कमेंट करा बघूया. असे कोण विद्यार्थी आहेत की जर मी मोजकंच बोलतो, कमी बोलतो, मी मितभाषी आहे. चला पटपट कमेंट करा बघूया कोण कोण आहेत तसे. आता पुढचा शब्द बघूया, शत्रूला सामील झालेला घरभेदी. बघा, आपल्याकडचाच आहे पण शत्रूला थोडंसं सामील झाला. पूर्वी असे असायचे, तर शत्रूला सामील व्हायचे. शिवाजी महाराजांचं स्वराज्य होतं, तर त्या स्वराज्यामध्ये जसे एकनिष्ठ होते तसे काही काही वेळा मुघलांना जाऊन मिळणारे पण असायचे, तर त्याच्यावर सुद्धा लक्ष ठेवलं जायचं, शत्रूला सामील असतं. त्यासाठी एक शब्द होता घरभेदी.
महिन्यातून एकदा प्रकाशित जे होतं त्याला म्हणायचं मासिक. महिन्यातून एकदा एखादं पुस्तक, एखादं आपण म्हणूया काही वाचनीय जो काही असेल तो लेख असेल किंवा वर्तमानपत्र असेल, समजा ते महिन्यातून एकदा प्रकाशित होत असेल तर ते काय झालं? मासिक झालं. आणि रोज प्रकाशित होत असेल तर दैनिक. दैनिक पुढारी, दैनिक लोकमत अशी नावं ऐकली असतील. आता बघा, केलेले उपकार न जाणणारा, आता तो शब्द इथे घेतलाय कृतज्ञ. उपकार जाणणारा कृतज्ञ आणि हा कृतज्ञ. मग अशा आपलं झालं याच्यावर बोलणं. कुणाचाही आधार नसलेला, त्याला कुणाचाही आधार नाही असा त्याला काय म्हणायचं? निराधार. बघा, रला पण मात्रा आहे आणि धला पण, निराधार. त्याच्यानंतर पुढे बघा, जो दुसऱ्यावर अवलंबून आहे परावलंबी, दुसऱ्यावर अवलंबून असणारा परावलंबी आणि कुणाचाही आधार नसलेला निराधार, या दोघात कन्फ्युजन होऊ शकतं, त्यामुळे व्यवस्थित दोघांच्यातला फरक समजून घ्या. जीवाला जीव देणारा आपला मित्र असतो, जीवाला जीव देणारा, जीवलग मित्र म्हणतो आपण त्याला. जीवलग का? कारण तो आपल्यासाठी काहीही करू शकतो. जीवलग मित्र, जीवाला जीव देणारा. दगडावर कोरलेले लेख. आता दगडावर कोरलेले लेख तुम्ही वेगवेगळ्या जुन्या वास्तू जर बघितल्या असतील तर बरंच काम दगडावर तिथे केलेलं असतं, काही लिखित स्वरूपात असतं, काही असतं, इतिहासामध्ये पण शिकलाय. शिलालेख, त्याला काय म्हणायचं? शिलालेख असं एक नाव आहे, जे दगडावर कोरलेले लेख आहेत, माहिती आहे ती इतिहासकालीन त्या काळी जे दगडावर लिहून ठेवलेली असायची त्याला शिलालेख म्हणायचं. आता बघा, पायापासून मस्तकापर्यंत, पायापासून ते मस्तकापर्यंत म्हणजे डोक्यापर्यंत, त्याला काय म्हणायचं? अपादमस्तक. अपादमस्तक. सोबत काम करणारे, बघा एखादं ऑफिस असतं, कार्यालय असतं, त्या कार्यालयामध्ये एकत्र काम करणारे काय असतात? सोबत काम करणारे सहकारी, एकमेकांचे सहकारी. पर्वतावर चराई करणारे गिर्यारोहक, हा शब्द सुद्धा लक्षात ठेवा, तुम्हाला माहिती आहे, याच्यावर पाठ पण आहे तुम्हाला, पण गिर्यारोहक हा शब्द नक्की लक्षात ठेवा, कदाचित विचारला जाईल. श्रम न करता खाणारा ऐत खाऊ. बघा, कोणतंही श्रम न करता खाणारा ऐत खाऊ, म्हणजे काही कष्ट करायचे नाही, वडील सांभाळतायत, भाऊ सांभाळतोय, तसंच आपलं चाललंय ते चाललंय, तर त्याला काय म्हणायचं? ऐत खाऊ. दुःखाने हताश होऊन सोडलेला दीर्घ श्वास, असं सोडलं जातं बघा श्वास. तर बऱ्याचदा काय होतं, हताश होतो आपण, निराश होतो, बरेचदा प्रयत्न करतो पण आपल्याला यश लाभत नाही, त्यामुळे आपण एक सुस्कारा सोडतो. जसं क्रिकेटमध्ये पण होतं बघा, एखादा कॅच सोडल्यानंतर तो प्लेयर एक दीर्घ श्वास सोडल्यासारखं आपल्याला जाणवतं दुःखानं, अरे कॅच सोडला, त्याला म्हणायचं सुस्कारा. सुस्कारा असं म्हणायचं. आता बघा, ठराविक काळाने प्रसिद्ध होणारे, असं नाही की रोज असं म्हटलंय, रोजही असेल किंवा आठवड्यातून असेल, महिन्यातून असेल, तर ठराविक काळानं जर प्रसिद्ध होत असेल एखादी गोष्ट किंवा वर्तमानपत्र किंवा एखादा लेख किंवा काही येतात तो भाग, पुस्तक एखादं, त्याला नियतकालिक म्हणायचं. नियतकालिक म्हणजे ठराविक, नियत म्हणजे नियमित. हा शब्द पण लक्षात ठेवा, हा बऱ्याचदा विचारलेला आहे. आता बघा, ज्याचे वर्णन करता येत नाही असं, एखादा खूप सुंदर वस्तू असते, खरं तर आपल्याला शब्द अपुरे पडतात त्याचं वर्णन करताना, तर त्यासाठी शब्द कोणता आहे ज्याचं वर्णन करता येत नाही, त्याला म्हणायचं अवर्णनीय. अवर्णनीय असा त्याला शब्द आहे. तोंडातोंडी चालत आलेली गोष्ट. आता काही गोष्टी या कुठं पुस्तकात लिहिलेल्या नसतात, पण याच्याकडून त्याच्याकडे ती सतत, जसं तुम्ही कावळ्या चिमणीची गोष्ट ऐकताय, ही अशी कुठे लिखित स्वरूपात आहे असं नाही, म्हणजे आता काही पुस्तकांमध्ये ती असेल लिहिलेली, पण असं काही नाही की कुणीतरी एकानं त्या गोष्टीचा शोध लावलाय असं नाही, तरी एकानं दुसऱ्याला सांगितलंय, दुसऱ्यानं तिसऱ्याला सांगितलंय, असं एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे ऐकत आलं तर त्याला दंतकथा म्हणायचं. तोंडातोंडी चालत आलेली गोष्ट. व्यक्तीने स्वतःच्या जीवन प्रवासाचे तटस्थपणे केलेले वर्णन. बघा किती योग्य मार्मिक शब्द वापरला. व्यक्तीनं स्वतःबद्दलच लिहिलंय, पण अगदी प्रामाणिकपणे लिहिलंय स्वतःबद्दल, आणि असंच लिहायचं असतं, त्याला म्हणतात आत्मचरित्र. स्वतःबद्दल लिहिलंय व्यक्तीनं, आत्मचरित्र, तटस्थपणे केलेलं वर्णन. व्यक्ती ज्यावेळी पूर्ण आयुष्य त्याचं होत आहे, उतार वयात येतो, त्यावेळी त्याला वाटतं की अरे आपल्या आयुष्याकडनं आपण ज्या काही गोष्टी शिकल्या किंवा ज्या काही चुका केल्या, ज्या काही चांगल्या गोष्टी केल्या, त्या पुढच्या पिढीला पोचवाव्यात. तर तटस्थपणे म्हणजे काही चुका असतील तर त्या मान्य करणं प्रामाणिकपणे, काही चांगल्या गोष्टी आहेत त्याही सांगणं आणि पुढच्या पिढीला दिशा देणं, या अर्थानं जे लिखाण केलं जातं त्याला आत्मचरित्र म्हणतात स्वतःबद्दल. रणांगणावर आलेले मरण, देशासाठी देशाची सेवा करत असताना सीमेवर किंवा युद्धाच्या वेळी जवानांना रणांगणावर जे मरण येतं त्याला शब्द आहे वीरमरण. कुठलं? वीरमरण. अपेक्षा नसताना, बघ अचानक तुम्हाला एखाद दिवशी शाळेला सुट्टी मिळते, अपेक्षा नसताना, अनपेक्षित. अपेक्षा नसताना काय म्हणायचं? अनपेक्षित हा शब्द आहे. ओके, आता बघा, ज्याचे आकलन होत नाही असे, हा परत रिपीट झाला, अनाकलनीय. अनाकलनीय हा शब्द लक्षात ठेवा.
कुठलीही अपेक्षा न ठेवता, त्याला शब्द आहे निरपेक्ष. कुठलीही अपेक्षा न ठेवता काम. काही लोक अशी काम करतात समाजामध्ये की मी काही म्हणजे मदत करतोय तर माझा कुठेतरी फोटो घ्या, हे घ्या, अशा पद्धतीचं कामं नाही करता, कुठलीही अपेक्षा मनामध्ये न ठेवता निरपेक्षपणे काम करतात. म्हणजे कुठलीही अपेक्षा न ठेवता त्याला काय म्हणायचं? निरपेक्ष हा शब्द आहे, त्याचं उत्तर आहे निरपेक्ष. अत्यंत वाईट काम, एखाद्याचं अतिशय छिन्न विच्छिन्न करून असा खून केला जातो तर आपण अत्यंत वाईट काम म्हणतो त्याला. किंवा बलात्कारासारख्या गोष्टी असतील तर त्यावेळी आपण जो शब्द वापरतो दुष्कर्म, अत्यंत वाईट काम की ज्यामुळे आपल्याला प्रचंड अशा वेदना होतात ती गोष्ट ऐकून, आता असं क्रूर काम केलेलं असतं त्याला म्हणायचं दुष्कर्म. टाळता न येण्यासारख्या. बघा काही गोष्टी तुम्हाला आयुष्यात टाळता येत नाही, तिथं तुम्हाला जावंच लागतं, बरोबर. म्हणजे काही काहींना असं होतं की वडिलांनी एखादा शब्द टाकलाय त्याला नाही म्हणता येत नाही, टाळता येत नाही. किंवा शाळेत परीक्षे दिवशी तुम्हाला जाता येत नाही, म्हणजे शाळा चुकवता येत नाही, शाळेत परीक्षे दिवशी जावंच लागतं, म्हणजे टाळता येत नाही, त्याला काय शब्द आहे? अपरिहार्य. किंवा परीक्षेमध्ये समजा 4 प्रश्न दिले, चारीच्या चारी सोडवायचे, सोडवावेच लागतील, अपरिहार्य. आता बघा पायाच्या नखापासून शेंडीपर्यंत, यासाठी कुठला शब्द वापरतात? नखशिखांत. तर अशा प्रकारे जे महत्वाचे जे शब्द आहेत ते मी तुम्हाला सांगून झालेले आहेत. जवळजवळ 15 मिनिटाच्या आसपास हा व्हिडिओ झालेला आहे, पण याचा तुम्हाला नक्की तुमच्या या जे 2023ची परीक्षा आहे याच्यामध्ये नक्की फायदा होईल. किंवा पुढ म्हणजे जसं की हा जो व्हिडिओ आहे याचा उद्देश रिव्हिजनचा आहे, तर जाता जाता परीक्षेला हे सगळे शब्द बघून जा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा आणि कमेंटमध्ये आणखीन काही करू शकता की सर शेवटचा टप्पा 1-2 दिवस आहेत, आम्हाला याच्याबद्दल व्हिडिओ बनवा, असा कोणता घटक असेल तर त्याच्याविषयी तुम्ही कमेंट करा, पण नक्की त्याच्यावर व्हिडिओ बनवेल. पुनश्च एकदा तुमच्या सर्वांचे धन्यवाद. पुढील व्हिडिओमध्ये भेटूया नवीन घटकास. Thank you.